yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
पोलीस अधिकाऱ्यांसह 11,000 जणांना 500 कोटी रुपयांचा चुना.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
ज्यादा परतावा देण्याचे आमिष दाखवून आजवर अनेक कंपन्यांनी गुंतवणूकदारांना लुटले तरीही लोक शहाणे व्हायला तयार नाहीत. पुण्यात 2019 साली मुख्यालय कडून ट्रेड विथ जॅझ या कंपनीने Maharashtra तील अनेक पोलीस अधिकाऱ्यांसह सुमारे एकूण 11,000 गुंतवणूकदारांना तब्बल 500 कोटी रुपयांचा चुना लावला आहे. या प्रकरणी ठाणे आर्थिक गुन्हे शाखेने गुजरातमधून समीर नार्वेकर यांची पत्नी नेहा आणि अमित पालव या तिघांना बेड्या ठोकल्या आहेत. या कंपनीत Maharashtra तील सुमारे 1500 पोलिसांनी पैसे गुंतवले असल्याचे समजते. ठाणे आर्थिक गुन्हे शाखेने याचा तपास सुरू केला असून यामध्ये अनेक सरकारी अधिकारी, पोलीस कर्मचारी यांना मोठ्या प्रमाणावर पैसे गुंतवणूक केल्याची माहिती पुढे येत आहे. या घोटाळ्यातील तिघांना अटक केल्यामुळे या घोटाळ्याची व्याप्ती आणखी स्पष्ट होणार आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत सादर केले 2026-27 या वर्षाचे आर्थिक बजेट. चालू आर्थिक वर्षात वित्तीय तूट 4.4% राहणार. इन्कम टॅक्समध्ये यंदाच्या बजेटमध्ये कोणताही करण्यात आला नाही बदल. उद्या Solapur आतील महापौर, उपमहापौर पदाचे अर्ज भरले जाणार असल्यामुळे आज भाजपमध्ये होणार मोठ्या घडामोडी. कोण होणार महापौर याची उत्सुकता. Solapur महापालिकेतील भाजपचे नूतन सभागृह नेते नरेंद्र काळे म्हणाले, पक्षश्रेष्ठींच्या विश्वासाला पात्र राहून शहर विकासाची कामे करू. Solapur आतील बाळेजवळील मडकी वस्ती येथे पोलीस असल्याचे भासवून एका नागरिकाला लुटल्याप्रकरणी लोणी काळभोर येथे राहणाऱ्या जाफर इराणी याला फौजदार चावडी पोलिसांनी सावंतवाडी येथून केली अटक. Solapur आतील सद्गुरू प्रभाकर महाराज मंदिरात पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त काल सायंकाळी 50 बालवारकऱ्यांनी सादर केले मृदुंगवादन.
हॉटेल सेंटर पॉइंट, Solapur शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी सात रस्ता येथे वसलेले हॉटेल सेंटर पॉइंट आरामदायी आणि सुरक्षित मुक्कामासाठी उत्तम पर्याय. डिलक्स रूम, एक्झिक्युटिव्ह रूम, अलिशान सूट्स, फॅमिलीसाठी स्टुडिओ रूम, सर्व AC rooms, 5000 square feet, secured parking, car rental service, complimentary breakfast, मोफत वायफाय. पत्ता: हॉटेल सेंटर पॉइंट, सात रस्ता, बिग बाजारच्या समोर, Solapur. संपर्क 7058652875. व्यवसाय, कुटुंबीय सहल किंवा प्रवासासाठी हॉटेल सेंटर पॉइंट, आरामाचा विश्वास.
कमल मेडिकेअर कॅन्सर आणि super speciality hospital, modular operation theatre, laparoscopic शस्त्रक्रिया, वैश्विक मान्य उपचार, योग्य सल्ला, किमोथेरपी, सुसज्ज ICU, Mahatma Phule Jan Arogya Yojana आणि आयुष्मान भारत अंतर्गत मोफत उपचार, interventional radiology, joint replacement and spine surgeries, modern cancer treatment, laparoscopic surgeries. पत्ता 155/4, गांधीनगर रोड, जुना अक्कलकोट नाका, मार्केट यार्ड जवळ, Solapur. संपर्क 9371524365.
Solapur आतील नॉर्थकोट प्रशालेच्या मैदानावर सुरू झालेल्या क्रेडाईच्या प्रॉपर्टी एक्स्पोला मिळतोय ग्राहकांचा मोठा प्रतिसाद. उद्या शेवटचा दिवस. Solapur आतील park stadium, railway ground, Bhandari ground तसेच दयानंद कॉलेजच्या मैदानावर होणार 3 ते 9 फेब्रुवारी दरम्यान कुलगुरू T20 cricket स्पर्धा. 17 विद्यापीठातील कर्मचाऱ्यांचा राहणार सहभाग. उत्तर Solapur तालुक्यातील कोंडी झेडपी निवडणूक गटात माजी आमदार दिलीप माने यांचे सुपुत्र भाजप उमेदवार पृथ्वीराज माने विरुद्ध काँग्रेसचे भारत जाधव यांच्यात सुरू आहे कडवी लढत. 8 फेब्रुवारी रोजी होणार CTET परीक्षा. Solapur जिल्ह्यातील 28,000 पेक्षा जास्त शिक्षक देणार परीक्षा, तर राज्यातून 3 लाखपेक्षा जास्त शिक्षक देणार परीक्षा. झेडपी निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यात Solapur IT पार्कचे होणार भूमिपूजन. करमाळ्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी दिला भाजप राष्ट्रवादी उमेदवारांना पाठिंबा. बार्शीत माजी आमदार राजा राऊत यांच्या उपस्थितीत जयवंतराव जगताप आणि रश्मी बागल आले एकत्र. पंढरपुरातील कला साधना मंडळाचा विवेक घळसाशी यांना जाहीर झाला पंढरी रत्न पुरस्कार. 15 फेब्रुवारी रोजी पंढरपूर अर्बन बँकेत होणार कार्यक्रम. 10वी आणि 12वीच्या परीक्षेत कॉपी रोखण्यासाठी Solapur जिल्ह्यात कार्यरत राहणार 7 भरारी पथके. जिल्हा परिषद निवडणुकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा प्रचार न करण्याचा निर्णय. अजित पवारांच्या निधनामुळे सर्व सभा करण्यात आल्या रद्द.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
अजितदादा यांच्याकडे असलेले अर्थ खाते नूतन उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्याकडे न देता देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःकडे ठेवले. यंदा फडणवीसच मांडणार अर्थसंकल्प. दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबाबत सुनील तटकरे यांचे मौन, तर जयंत पाटील म्हणतात एकत्रीकरणाचा झाला होता निर्णय. Maharashtra तील पुणे, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर या 3 जिल्ह्यातील ITI होणार, स्किल डेव्हलपमेंट मंत्री मंगलप्रभात लोढा यांची माहिती. पुण्यातील शिवाजीनगर येथील कृषी महाविद्यालयाच्या मैदानावर 20 ते 23 मार्च दरम्यान गायीचे संवर्धन करण्यासाठी होणार गोटेक 2026 ही प्रदर्शन. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्याकडे राज्य उत्पादन शुल्क, क्रीडा आणि युवा कल्याण तसंच अल्पसंख्याक विकास या खात्यांची जबाबदारी.
Presenting the all-new Seltos, Badass Forever. Price starting at 10,99,000. For test drive and booking, visit Celebrate Kia, Solapur, Dharashiv, Akluj. Contact 9804 184184. Kia, moment that inspires.
दोन्ही राष्ट्रवादीमध्ये विलिनीकरण होऊ नये हीच भाजपची इच्छा, त्यामुळे सुनेत्रा पवार यांचा उरकला लवकर शपथविधी. सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री झाल्या असल्या तरीही त्या विधानसभेवर निवडून येईपर्यंत राज्यसभा सदस्य म्हणून काम पाहू शकतात, त्यामुळे त्यांनी खासदारकीचा दिला नाही राजीनामा. प्रत्येक जिल्ह्यात उच्च शिक्षणासाठी वसतिगृह उभारणार असल्याची केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांची घोषणा. देशात 5 विद्यापीठ उभारणार. देशात मुंबई पुणे, पुणे हैदराबाद, हैदराबाद बंगळुरू, हैदराबाद चेन्नई, चेन्नई बंगळुरू, दिल्ली वाराणसी आणि वाराणसी ते सिलिगुडी या ठिकाणी हाय स्पीड रेल्वे कॉरिडॉर बनवणार असल्याची केंद्रीय अर्थमंत्र्यांची घोषणा. 5 लाखांपेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या शहरांमध्ये पायाभूत सुविधा वाढवण्यासाठी 12,20,000 कोटी रुपयांची केंद्रीय बजेटमध्ये करण्यात आली तरतूद.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.